विद्यापीठ अनुदान आयोगाने देशभरातील उच्च शिक्षण संस्थांमध्ये समान संधी केंद्र स्थापन करण्यासाठीच्या नियमावलीचा मसुदा जाहीर केला आहे. वंचित गटांसाठीची धोरणे आणि कार्यक्रमांच्या अंमलबजावणीवर लक्ष देण्याचा या केंद्राचा उद्देश असून शिक्षण संस्थांमध्ये समान संधी केंद्राची रचना, कार्यपद्धती, समता पथकाची स्थापना, हेल्पलाईन सुरू करणे, समता दूत नियुक्ती करण्याचे या मसुद्याद्वारे प्रस्तावित करण्यात आले आहे. यूजीसीने समान संधी केंद्राच्या नियमावलीचा मसुदा संकेतस्थळावर जाहीर केला. देशातील उच्च शिक्षण संस्थांमध्ये समता, सर्वसमावेशकता आणि भेदभावमुक्त वातावरण निर्माण करण्याच्या उद्देशाने ही नियमावली करण्यात आली आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसशी सुसंगतता राखून उच्च शिक्षण संस्थांमध्ये धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थळाच्या आधारावर होणारा कोणताही भेदभाव रोखून सर्व विद्यार्थ्यांना, प्राध्यापकांना आणि कर्मचाऱ्यांना सुरक्षित, सर्वसमावेशक आणि समान शैक्षणिक वातावरण उपलब्ध करून देण्याचा या नियमावलीचा प्रयत्न असल्याचे नमूद करून या मसुद्यावर हरकती, सूचना नोंदवण्यासाठी अठ्ठावीस मार्चपर्यंतची मुदत देण्यात आली आहे. उच्च शिक्षण संस्थांमधील समान संधी केंद्रात संस्थेचे प्रमुख अध्यक्ष असतील. संस्थेचे प्रमुख हे पदसिद्ध अध्यक्ष असतील. सदस्य म्हणून उच्च शिक्षण संस्थेतील चार प्राध्यापक, संबंधित क्षेत्रातील अनुभव असलेले नागरी समाजाचे दोन प्रतिनिधी, शैक्षणिक गुणवत्ता, क्रीडा कौशल्य किंवा शिक्षणेतर उपक्रमांमधील उत्कृष्टतेच्या आधारे निवडलेले दोन विद्यार्थी विशेष आमंत्रित म्हणून असतील, तर समन्वयक केंद्राचे सदस्य सचिव असतील. समितीमध्ये किमान एक महिला सदस्य, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती गटातील प्रत्येकी एक असावा. तसेच या प्रत्येक संस्थेने सभा तसेच या प्रत्येक संस्थेने विभाग, वसतिगृह अशा ठिकाणी किंवा एक समतादूत नियुक्त करावा, असे नमूद करण्यात आले आहे.